नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to S P S R Sahyadri Academy. So विद्यार्थी मित्रांनो, आज पार पडलेला मुंबई पोलीस भरतीचा जो पेपर आहे कारागृह विभागातला, त्या पेपरबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला एक गोष्ट तुम्हाला या पेपरमध्ये क्लिअर करतो. आज मुंबई पोलीस कारागृह या पदासाठी अडतीस प्रश्न सामान्य ज्ञान या घटकावर विचारले गेलेत. त्यापैकी आपण सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण या संबंधी विचारले गेलेले जे काही प्रश्न असतील त्या संबंधित त्याच्यामध्ये असणारी जी उत्तरं आहेत ती मी तुम्हाला विथ एक्सप्लेनेशन सांगणार आहे. ओके, सो प्रश्न सुरू करूया आपण प्रश्न क्रमांक एक. आणि उद्या मुंबई पोलीस शिपाईसाठी प मुंबई पोलीस शिपाईची परीक्षा आहे, त्यासाठी तुम्हा सर्वांना आधीच all the best. Okay, so प्रश्न पहिला स्टार्ट करूया आपण. खालीलपैकी समाजसुधारक आणि त्यांचे जन्मगाव यांची चुकीची जोडी ओळखा. सो विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न रीड केल्यानंतर केला पाहिजेत की नेमकं विचारलंय काय. ओके, सो इकडे आपल्याला विचारलंय चुकीची जोडी ओळखा. सो याच्यामध्ये काही समाजसुधारक दिलेत आणि त्या समाजसुधारकांचं जन्माचं ठिकाण दिलेलं आहे. ओके, सो महात्मा फुले म्हणजे ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म पुण्याचाच आहे. ओके, सो पुणे या ठिकाणी कटगुण या गावी झाला आहे महात्मा फुलेंचा जन्म. क्लिअर. अठराशे सत्तावीसमध्ये, नोव्हेंबर अठराशे सत्तावीसमध्ये आपण महात्मा फुलेंचा जन्म बघतो. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज कागल कोल्हापूर हेही बरोबर आहे. धोंडो केशव कर्वे शेरवली हे देखील कर करेक्ट आहे. ओके, महर्षी कर्वे म्हणून त्यांना आपण ओळखतो. शेरवली रत्नागिरी हे देखील करेक्ट आहे. सो यामध्ये आपल्याला चुकीची जोडी निवडा असं सांगितलंय. सो गोपाळ गणेश आगरकर कुडाळ सिंधुदुर्ग हे ही ही जोडी या ठिकाणी चुकीची आहे. ओके, सो याचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर क्रमांक आहे दोन.
म्हणजे उत्तर क्रमांक आहे क. गो ग आगरकर जे आहेत ते इकडे आपल्याला चुकीची जोडी दिलेली आहे. ओके, सो दुसरा प्रश्न, त्यामध्ये खालीलपैकी सुधारक व त्यांच्याशी संबंधित वृत्तपत्रे यांची चुकीची जोडी निवडा असं सांगितलं. ओके, सो कृष्णाजी रानडे त्यांचं ज्ञानप्रकाश होतं, हे करेक्ट आहे. बाळशास्त्री जांभेकरांचं दर्पण आहे जे अठराशे बत्तीसमध्ये महाराष्ट्रातलं पहिलं मराठी वृत्तपत्र म्हणून आपण ओळखतो, तेही बरोबर आहे. साने गुरुजींचं साधना बरोबर आहे. गोपाळ हरी देशमुख यांचं लोकमित्र नाही तर लोकहितवादी हे वृत्तपत्र आहे गोपाळ हरी देशमुख, म्हणून त्यांना आपण लोकहितवादी या टोपण नावाने देखील ओळखतो. सो दुसरा प्र-, प्रश्न क. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, कोकण महसुली विभागात एकूण किती जिल्हे आहेत? ओके, सो महसुली विभागातले जिल्हे विचारलेत म्हणजे तर कोकण महसुली विभागामध्ये सात जिल्ह्यांचा समावेश होतो, हे तुम्ही लक्षात घ्या. याचं उत्तर आहे क. ठीक आहे, चलो आपण सुरुवातीला सगळे जी एसचे प्रश्न सोडवून घेऊया. त्यानंतर जे काही प्रश्न असतील याच्या संबंधीचे ते मी तुम्हाला क्लिअर करून देणार. याच्यासोबतच एक सोप्या सोप्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगून क्लिअर करतो. एकतीस मुलींच्या रांगेत लीनाचा डावीकडून पंधरावा क्रमांक आहे, तर उजवीकडून मोजल्यास तिचा क्रमांक कितवा? ओके, आता एकतीस डावीकडून जर ती पंधरावी आहे तर उजवीकडून सोळा, म्हणजे पंधरा आणि सोळा किती होतात एकतीस, तर उजवीकडून तिचा क्रमांक सोळावा येईल. ओके, तर सहाचं उत्तर आहे ब. चलो आता इकडे काही अल्फाबेट्स दिलेले आहेत आपल्याला आणि त्याच्या संबंधित तिथं क्रम लावायला सांगितलं आहे. साधी गोष्ट आहे, सुरुवातीला दोन, चार, सहा, आठ आणि नंतर दहा येणार, म्हणजे या ठिकाणी आपल्याला बारा आणि चौदा आधीच एलिमिनेट होतोय. ओके, सो त्यानंतर जे के जे नंतर दोन सोडले तर यम येतो, यम नंतर ओ एम एन ओ नंतर पी नंतर क्यू आर नंतर एस नंतर टी यू नंतर व्ही. तर आता व्ही दहा जो आहे आपल्याला तो ड मध्ये बघायला मिळतो, तर याचं उत्तर आहे D. Okay, so V P दहा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतर चार गुणिले दोन किती होतात आठ, चार दुने आठ, नऊ त्रिक सत्तावीस, सोळ चौक चौसष्ट, पंचवीस पाचा एकशे पंचवीस आणि छत्तीस सक दोनशे सोळा होतात. सो याचं उत्तर आहे ब, आठव्याचं ब.
ओके, सो आता नववा प्रश्न आहे, पुढीलपैकी वेगळेपण दाखवणारा घटक कोणता? याच्यामध्ये विसंगत घटक ओळखायचा आपल्याला. सो इकडे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मॉस्को ही रशियाची राजधानी आहे, पॅरिस फ्रान्सची राजधानी आणि दिल्ली ही भारताची राजधानी आहे. ओके, सो या ठिकाणी विसंगत किंवा वेगळेपण असणारा घटक आहे तो म्हणजे न्यूयॉर्क. क्लिअर आहे? सो याचं उत्तर आहे क. आंबा हे फळ आहे तर बटाटा हे काय असं विचारलं आहे. ठीक आहे, सो फूल नाही आहे, खोडही नाही आहे, फळ नाही, त्यांचा मुळामध्ये समावेश होतो. चलो, फॉर्म हा शब्द डी एम टी ओ, इकडे संकेतस्तर विचारलेत क्यू आर क्यू आर, याचं उत्तर आहे. चलो बारा बाराव्याचं उत्तर बघूया आपण. घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? ओके, शिंगे असणारा प्राणी कोणता? आता याच्यामध्ये शिंगे असणारा प्राणी कोण? घोड्याला शिंगे नसतात, हत्तीलाही शिंग नाही आहेत, वाघालाही शिंग नाही आहेत. ठीक आहे, सो बघा शिंग असणारा प्राणी कोण आहे? बैल. बैलाला काय म्हणतायत? हत्ती. तर इकडे उत्तर येणार हत्ती, क. क्लिअर? हे आता हे पण कंचू भागू बेव याच्यावर विचारलंय, याचा आहे उत्तर क्रमांक सहा. क्लिअर? हे डिजिट्स याच्यात टाकायचे आणि उत्तराकडे जायचं. चलो सोळावा प्रश्न बघूया आपण. आंबे द्राक्षांपेक्षा महाग आहेत आणि द्राक्ष सफरचंदापेक्षा स्वस्त आहे. ओके, तर सर्वात महाग फळ कोणतं आहे? याचं उत्तर निश्चित सांगता येणार नाही, कारण सर्वात महाग कोणतं, ओके, हे इकडे आपल्याला इंडिकेट होत नाही. चलो, हे अगदी सोपं आहे. सीताचे वय तेरा वर्षांपूर्वी दहा वर्ष होतं. हे तेरा वर्षांपूर्वी आधी दहा लिहायचं, नंतर तेरा लिहायचं. ओके, मग तेरा आणि दहा तेवीस, तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षांची होईल? तेवीस आणि बावीस किती होतात? पंचेचाळीस. तर अठराचं उत्तर आहे बावीस, म्हणजे अ. ओके, एकविसावा प्रश्न बघूया. गटात न बसणारा शब्द ओळखा. यामध्ये ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद हे वेदांचे प्रकार आहेत, चार वेद आहेत तिकडे, आणि दुसरा आहे यजुर्वेद. ओके, सो गटात न बसणारा शब्द आहे आयुर्वेद. उत्तर क्रमांक ड, चार नंबर. ओके, अंधार झालं तर दिवा याप्रमाणे योग्य संबंध असणारा खालीलपैकी शब्दगट निवडा. अंधार झालं तर काय करतो आपण? दिवा लावतो.
ओके, तर थकवा आल्यावर व्यायाम करत नाही हे चूक आहे. तहान लागली की पाणी पितोय करेक्ट आहे. आधी आजारपण असतं आणि मग औषध दिलं जातं, इथं व्हाईस वर्सा केलं आहे. अभ्यास आणि वर्गखोलीचा काही संबंध नाही. सो योग्य संबंध असणारा तहान आणि पाणी येईल. उत्तर काय आहे याचं ब. ओके, आर्मीचा जनरल असतो आणि नौसेनाला ॲडमिरल. ओके, त्याचं उत्तर आहे ॲडमिरल क. त्यानंतर बघूया आपण. ठीक आहे, चलो. ए व बी यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाचास नऊ असे आहे. ओके, एचे वय वीस वर्ष म्हणजे पाच चोक वीस, तर बीचे वय किती असेल? ओके, पाचाला पाच बरोबर वीस लावायचं. ओके, पाच गुणे चार वीस होतात, नऊ गुणिले चार छत्तीस, त्याचं उत्तर आहे. तर बीचं वय किती वर्ष असणार आहे? छत्तीस वर्ष. ओके, सो डबल प्रश्न आहे. रमेशचे वय पंधरा वर्षांपूर्वी वय तीस होतं, पंधरा वर्षांपूर्वी किती होतं? तीस, म्हणजे सध्या तो पंचेचाळीस वर्षाचा आहे, तर तो किती वर्षांनी साठ वर्षाचा होईल? तर पंधरा. चाळीसचं ब. पाच मीटर म्हणजे किती किलोमीटर? तर शून्य पॉईंट शून्य शून्य पाच किलोमीटर, याचं डी आहे आन्सर. ओके, एका पेटीत दोन डझन आंबे, अशा चोवीस पेटीत एकूण आंबे किती होतील? एका पेटीत दोन डझन. ओके, एका पेटीमध्ये जर चोवीस आंबे असतील तर चोवीस पेटीमध्ये किती आंबे असतील? तर चोवीस गुणिले चोवीस करायचं, त्याचं उत्तर येतं पाचशे शहात्तर. ओके, एक एम बी म्हणजे एक हजार चोवीस के बी, हे लक्षात ठेवायचं. याचं उत्तर आहे डी. ठीक आहे, सो जर्जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? जर्जर.
ओके, सो निरोगी, रोगी जो असतो तो जर्जर असतो, जर्जरच्या विरुद्ध असतो निरोगी. पुढे, तो मुलगा कबड्डी खेळत आहे. तो मुलगा कबड्डी खेळत आहे हे वाक्य कोणत्या काळातील आहे? ओके, खेळत आहे म्हणजे क्रिया चालू आहे, क्रिया संपलेली नाही, म्हणजे अपूर्ण वर्तमान काळ. याचं उत्तर आहे क, छप्पन्नचं तीन. खेळत आहे म्हणजे वर्तमानात क्रिया चालू आहे, याला अपूर्ण किंवा चालू वर्तमान काळ दे म्हणून देखील ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही? ओके, सो लिंगानुसार बदलणार बदलणारी सर्वनामं तीन प्रकारचे आहेत, तो, हा आणि जो. ओके, सो तोच ती होतं, तीचं ते होतात, जो, जी, जे असं होतं, हा, ही, हे होतं. पण मी हे सर्वनाम लिंगभेदानुसार बदलत नाही. सो याचं उत्तर आहे ब. नक्कल या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते आहे? ओके, सो नक्कल एक आणि नकला अनेक. सो याचं उत्तर आहे बी. पेढा देताना संदीप हसला या वाक्यातील देताना हा शब्द खालीलपैकी काय आहे? कसा हसला? देताना हसला. सो क्रियाविशेषण अव्ययांमध्ये ओके, देताना हसला, केव्हा, कोठे, कसा, किती वेळा आणि किती प्रमाणात याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. ओके, सो याचं उत्तर आहे अ. मी पुस्तक वाचले असेन प्रश्न आहे. वाचले असेन, ओके, वाचले असेन म्हणजे भविष्यात क्रिया पूर्ण झालेली असेल, म्हणजे पूर्ण भविष्यकाळ डी. ओके, पूर्ण भविष्यकाळमध्ये मी पुस्तक वाचत असेल असं येईल. पूर्ण वर्तमान काळामध्ये मी पुस्तक वाचले आहे किंवा मी पुस्तक वाचत आहे, वाचले आहे असं येतं पूर्ण वर्तमान काळ. अपूर्ण भूतकाळ आणि पूर्ण भविष्यकाळमध्ये वाचले असेल याचं उत्तर आहे डी. खालीलपैकी विशेष नामांचा कोणता गट बरोबर आहे? विशेष नाम, नामाचा प्रकार विचारला आहे. ओके, सो विशिष्ट जातीचा बोध होतो, विशिष्ट व्यक्तीचा बोध होतो आपल्याला विशेष नामांमध्ये. विशिष्ट आणि व्यक्ती हे दोन शब्द इकडे बघितलं की तुमचं विशेष नाम क्लिअर होतं. ओके, सो त्यामध्ये नाशिक, सह्याद्री आणि अमेय हे विशेष नामं आहेत. सो याचं उत्तर आहे क. ओके, सोने, तांबे आणि साखर ही पदार्थवाचक नाम आहे. कडक, वर्ग आणि समिती समूहवाचक. राक्षस, अप्सरा आणि देव ही सामान्य नामं आहेत.
सामान्य नाम. सो याचं उत्तर आहे तीन क. तो या शब्दाची विभक्ती ओळखा. तो. ओके, सो याचं उत्तर आहे तीन. दहा मुली या शब्दातील दहा हा शब्द कोणतं विशेषण आहे? ओके, सो दहा आपल्याला विशेषणाचे तीन मुख्य प्रकार पाहायला मिळतात. ओके, त्यामध्ये गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. सो दहा ही संख्या आहे म्हणून इकडं कुठलं आहे? संख्या विशेषण. याचं उत्तर आहे ब. पाय धू तर म्हणे तोडे केवड्याचे, या म्हणीचा अर्थ काय आहे? ओके, ही समानार्थी शब्द आहे. ह्याच्यामध्ये आहे की पत्रवाडी उचल तर म्हणे जेवणारे किती, याची समानार्थी शब्द आहे. म्हणजे स्वतःचे काम सोडून नको त्या चौकशा करणे, हे याचं उत्तर असेल क. ओके, क्षणभंगूर यासाठी खालीलपैकी अलंकारिक शब्द कोणता आहे? क्षणभंगूर म्हणजे काय? तर त्याचं आहे अळवावरचे पाणी, म्हणजे ते क्षणात नष्ट होऊन जातं, त्याला क्षणभंगूर म्हणून ओळखतात. ओके, त्यानंतर भीमा नदी, महाराष्ट्राच्या नदी प्रणालीवर देखील प्रश्न विचारलेत. खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाही? ओके, सो महाराष्ट्रातून वाहते हे तुम्हाला सर्वांनाच परिचित आहे. नंतर तेलंगणातून जाते आणि कर्नाटकातून. सो आंध्र प्रदेश याचा आन्सर येईल. खालीलपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? ओके, सो महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पश्चिम आणि पूर्व वाहिनी नद्या तुम्हाला माहितीच आहेत, कृष्णा, गोदावरी. ओके, ह्या पूर्व वाहिन्या नद्या आहेत. पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर कोकणातील सर्व वाहिन्या पश्चिम वाहिनी आहेत आणि तापी आणि नर्मदा या नद्या पश्चिम वाहिन्या आहेत. ओके, सो यामध्ये नर्मदा हे उत्तर असणार आहे पश्चिम वाहिन्या नद्यांचं. ऑपरेशन मुस्कान, ओके, भारतीय, आता हे हरवलेली जी लहान बाळ आहेत त्यांच्यासाठी हरवलेल्या बालकांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान राबवण्यात आलं होतं. चलो, आता पॉलिटीवर देखील प्रश्न विचारला याच्यामध्ये की वयाची किती वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? ओके, सो त्याचं उत्तर आहे तीस वर्ष.
क. क हे त्याचं उत्तर आहे. तीस वर्ष पूर्ण झालेली व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते. ओके, विधान परिषद आणि राज्यसभेला तीस वर्षाचा क्रायटेरिया आहे. विधानसभा आणि लोकसभेला पंचवीस वर्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी एकवीस वर्ष लागतं निवडणूक लढवायला. आणि राज्यपाल आणि राष्ट्रपती, राज्यपाल, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्यासाठी किमान पस्तीस वर्ष वयाची अट आहे. ओके, then सत्तरावा प्रश्न, हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? ओके, सो एकवीस टक्के ऑक्सिजनचं प्रमाण असतं हवेमध्ये. ओके, एकाहत्तर टक्के नायट्रोजन असतो आणि बाकीचे इतर वायू आहेत. चलो पुढे एकाहत्तरावा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? ओके, सो तुम्हाला सर्वांनाच परिचित आहे की पाच जून जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो, हे त्याचं उत्तर आहे. दहा डिसेंबर रोजी मानवी हक्क दिन सेलिब्रेट केला जातो. एकवीस जून रोजी योगा दिन सेलिब्रेट केला जातो. ओके, सो याचं उत्तर आहे पर्यावरण दिनाचं पाच जून. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येथे होते. ओके, सो तीन प्रकारचे अधिवेशन होतात, पावसाळी, हिवाळी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी आयोजित केलं जातं. ओके, आणि उरलेले दोन्ही अधिवेशनं मुंबईमध्ये होतात. पुणे आणि औरंगाबाद या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं अधिवेशन घेतलं जात नाही. पुढे पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर एकवीस ऑक्टोबर हे याचं उत्तर आहे, एकवीस October. Okay, so C R P एफचे जे जवान आहेत ते सी आर पी एफचे जवान हिमालयामध्ये त्यांचं बर्फाच्या याच्यामध्ये मृत्यू झाला होता, त्या कारणाने हा दिवस सेलिब्रेट केला जातो. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, सो पुढे बघूया, महाराष्ट्रातील विधानसभेत निवडणुकीद्वारे येणाऱ्या सदस्यांची संख्या किती? ओके, सो विधानसभेची निवडणूक नुकतीच झाली आहे, त्याच्या अनुषंगाने देखील हा प्रश्न विचारलेला असावा. सो दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहेत. ओके, आणि अठ्ठ्याहत्तर सदस्य आपल्याला विधान परिषदेमध्ये बघायला मिळतात. चलो आता वृत्तपत्र, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? ओके, सो हरिजन हे महात्मा गांधीजींचं वृत्तपत्र आहे. यंग इंडिया हे देखील गांधीजींचं आहे. नवजीवन हेही गांधीजींचं आहे. तर केसरी हे टिळकांनी काढलेलं होतं, पण याचे संपादक होते गोगा आगरकर. ओके, सो केसरी हे महात्मा गांधींशी संपन संबंधित नाही, याचं उत्तर आहे केसरी.
ओके, यापैकी कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? म्हणजे कोणतं राज्य असं आहे की ज्याला गडचिरोलीची सीमा लागत नाही? ओके, सो छत्तीसगडला दोन राज्यांची सीमा लागते, गोंदिया आणि गडचिरोली. तेलंगणाला गडचिरोलीची सीमा लागते, तेलंगणाला चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. फक्त मध्य प्रदेश याला गडचिरोली जिल्ह्याची सीमा लागत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, सो याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. Then Mahabaleshwar, Mahabaleshwar जवळील भिल्लार हे गाव भारतातील पहिले आगळे वेगळे म्हणजे पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. ओके, हे भिल्लार हे गाव ब्रिटन ब्रिटनच्या धर्तीवर, ब्रिटनमध्ये असलेले जे काही गाव आहेत त्यांच्या धर्तीवर पुस्तकांचं गाव म्हणून घोषित करण्यात आलं होतं. चालू घडामोडीच्या आधारित हा प्रश्न आहे. सो पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. आपल्या शरीरात साधारणतः किती टक्के पाण्याचं प्रमाण असतं? ओके, सो मॅक्सिमम आपलं शरीर जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के पाण्याने बनलं आहे. सो हिस्टरी हिस्ट्रीमधला प्रश्न आहे, साध स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणाला म्हणतात? ओके, की कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणून ओळखलं जातं? तर Lord Ripon. Okay, Lord Ripon अठराशे ऐंशी ते अठराशे चौऱ्याऐंशी भारताचे व्हॉइसरॉय होते. ओके, लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक म्हणतात. चलो, नंतर जी एस टी म्हणजे काय? तर सोपा प्रश्न आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, अप्रत्यक्ष करामध्ये याचा समावेश होतो. एक जुलै दोन हजार सतरापासून भारतामध्ये जी एस टी लागू करण्यात आला आहे. ओके, एकशे एकवी घटना दुरुस्ती आहे, एकशे पंधरा आणि एकशे बावीसावं विधेयक या जी एस टीशी संबंधित लागू करण्यात आलं होतं. सो पोलीस भरतीच्या अनुषंगाने मी या पेपरचं एक्सप्लेनेशन करतो, जास्त डीप न जाता तुम्हाला उत्तरं सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जी जी उत्तरं इकडे आहेत त्याचं थोडंसं मी विश्लेषण करून सांगण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला? ओके, सो याचं उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. ओके, then पॉलिटीवरचा दुसरा प्रश्न, भारतीय संविधान कोणत्या तारखेला स्वीकारण्यात आले? ओके, संविधान स्वीकारणे आणि संविधानाची अंमलबजावणी करणे अशा दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सो स्वीकारणे म्हणजे कोण? तर संविधान निर्माण करणारी जी संविधान सभा होती म्हणजे घटना समिती, घटना समिती, घटना परिषद किंवा संविधान सभा, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली असं आपण त्याला म्हणतो, त्यांनी स्वीकारला होता सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. तो याचं उत्तर असणार आहे ब. ओके, सो भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं आहे?
जे सहा पॉईंट पंचेचाळीस अक्षवृत्तावर आहे. ओके, सो ते आहे इंदिरा पॉईंट. ओके, बॅरन बेट.